नमस्कार. आज आपण एका खूप वेगळ्या मैत्रीबद्दल बोलणार आहोत. आपल्याला आर्या आणि झारा, मैत्रीचं अनोखं बंधन याबद्दलची माहिती मिळाली आहे, त्यावर जरा डिटेलमध्ये बघूया.
हो, ही गोष्ट आहे दोन हत्तीणींची, आर्या आणि झारा.
बरोबर. त्यांची भेट झाली 2020मध्ये एका हत्ती रुग्णालयात आणि त्यांची पार्श्वभूमी खूप वेगळी आणि दुःखद आहे, नाही का?
अगदी, खूपच वेगळी. आणि तरीही त्या कशा एकत्र आल्या हे बघण्यासारखं आहे.
हो ना, म्हणजे आर्या 55 वर्षांची आहे, तिला दिसत नाही, रस्त्यावरचं आयुष्य, माणसांची क्रूरता हे सगळं तिने सोसलंय.
आणि दुसरीकडे झारा फक्त 26 वर्षांची. तिला पैसे कमवण्यासाठी वापरलं गेलं आणि ती बहुतेक एकटीच वाढली.
किती टोकाचे अनुभव आहेत दोघांचे. मग त्या रुग्णालयात भेटल्या
आणि त्यांच्यात लगेच एक नातं तयार झालं. हेच तर विशेष आहे. म्हणजे इतक्या वेदनादायी भूतकाळानंतरही त्यांच्यात इतकं पटकन कसं काय जुळलं असेल?
बरोबर, कदाचित शब्दांशिवाय एकमेकींना काहीतरी जाणवलं असेल.
नक्कीच. ती भावना की आता कोणीतरी आहे जे मला समजतंय, ही भावना खूप मोठी असेल त्यांच्यासाठी.
आणि माहितीत असं पण आहे की आर्याला दिसत नसल्यामुळे झारा तिचे डोळे बनतीये. हे म्हणजे खरंच खूप इमोशनल आहे.
हो, म्हणजे ती आर्याला सांभाळते, कुठे अडथळा आला की आवाज देऊन सांगते.
अच्छा.
जणू काही म्हणते की घाबरू नकोस, मी आहे सोबत. हे फक्त रस्ता दाखवणं नाहीये बरं का.
नाही नाही, ही एक प्रकारची काळजी आहे, जबाबदारी आहे.
अगदी, सतत जागरूक राहणं आहे तिच्या अंध साथीदारासाठी.
म्हणजे झारा शारीरिक आधार देते आर्याला. मग आर्या झाराला काय देते? कारण झाराचा पण भूतकाळ सोपा नाहीये.
हा महत्वाचा मुद्दा आहे. आर्या जी वयाने मोठी आहे, अनुभवी आहे, ती झाराला एक प्रकारची शांतता, स्थिरता देते असं दिसतंय. झारा जी एकटी वाढली, तिला कदाचित आर्याच्या सहवासात एक सुरक्षितता, एक आधार मिळाला असेल.
म्हणजे आई जशी मुलाला शिकवते तसं काहीसं, संयम, माया.
हो, अगदी तसंच. आर्याचा शांत स्वभाव झाराला खूप दिलासा देत असेल, कारण झाराला कदाचित तसा अनुभव नसेल मिळाला आधी.
म्हणजे एक परफेक्ट बॅलन्स आहे त्यांच्या नात्यात. एकीने डोळे दिले तर दुसरीने दिला भावनिक आधार.
बरोबर. आणि हे दाखवून देतं की कठीण परिस्थितीतही सहानुभूती आणि सोबत किती महत्वाची ठरू शकते. त्यांच्या जखमाच जणू त्यांच्या मैत्रीचा धागा बनल्यात.
हे खरंय. म्हणजे खरा उपचार फक्त औषधांमध्ये नाहीये.
मुळीच नाही. आपलेपणा, भावनिक आधार याची ताकद खूप मोठी असते आणि त्यांच्या बाबतीत हे दिसतंय. दोघींच्याही वागण्यातला ताण कमी झाला असं निरीक्षणातून कळतंय.
खरंच की नाही? याचा अर्थ असा होतो का की जे लोक किंवा प्राणी कठीण अनुभवातून जातात ते एकमेकांना जास्त चांगलं समजू शकतात?
असू शकतं. त्यांच्यात शब्दांचा संवाद नाहीये, पण तरीही त्या एकमेकींसाठी इतका मोठा आधार आहेत.
हां, त्यांच्यातलं ते कनेक्शन शब्दांच्या पलीकडचं आहे.
अगदी.
सहानुभूतीला आणि एकमेकांना समजून घ्यायला भाषेची गरज नसते, हेच त्या दाखवून देतात.
तर या सगळ्या माहितीचा पण काय अर्थ काढायचा? शेवटी तो प्रश्न विचारलाय बघा, तुम्ही अशी मैत्री कधी पाहिली आहे का?
हो, आणि हा प्रश्न फक्त या दोन हत्तीणींपुरता नाहीये मला वाटतं.
नाही, तो आपल्या सगळ्यांसाठी आहे.
बरोबर. आणि हा आपल्याला विचार करायला लावतो की प्राण्यांच्या भावना, त्यांची एकमेकांना समजून घेण्याची क्षमता याबद्दलचे आपले जे काही पूर्वग्रह आहेत,
त्यांना आव्हान देण्याची गरज आहे का?
अगदी. कदाचित त्यांच्या भावना आणि त्यांची समज आपल्या कल्पनेपेक्षा कितीतरी जास्त खोल असेल, यावर विचार करायला हवा नक्की.